Daily drama क्लबमध्ये आपले स्वागत आहे. चला तर जाणून घेऊया colors marathi bigbossमध्ये काय घडलंय. अवघ्या महाराष्ट्राला हसवणाऱ्या hasyajatra फेम pandharinathkambale उर्फ paddy आपल्या विनोदी अभिनयाने वेड लावणाऱ्या कलाकार janhavi हिने जोकर म्हणून paddy दादाला हिणवलं व करिअरवरून अर्वाच्य भाषेत अभिनयावरून ओव्हर ॲक्टिंग करतात अशी टीका केली. यावरून bigbossच्या घरात जरी वाद पेटला तरी सोबत काम केलेल्या hasyajatra फेम vishakha subhedar यांनीही paddy दादाची बाजू घेत janhaviवर सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत टीका केली. तसेच prasadkhandekar यांनीही paddy दादा आता तुझी बॅटिंग अशी पोस्ट केली. सिनेसृष्टीतून सगळ्या स्तरावरून janhavikillekar हिच्यावर टीका होत आहे, तर रसिक प्रेक्षकही सोशल मीडियावर नाराजी व्यक्त करत आहेत. Daily Drama Club या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला कळवा.